नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मैत्रिणींनो, एका ताईच्या कमेंटवरून, म्हणजे ते ताई त्यांच्या ब्लाऊजचे मापे घेऊन कमेंटमध्ये सगळे मापे मला टाकले होते लिहून. तर मी एका पेजवरती मी लिहून घेतले आहेत ते मापे सगळे. राधिका आहे त्यांचं नाव, तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसेल त्यांची मापे. तर त्या मापवरून मी आज 32 साईजचा paper cutting करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कटिंग करायला सोपं जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला म्हणजे किती वाढवायचं किंवा किती कमी करायचं हे तुम्हाला नक्की समजेल. तर पूर्ण उंची आहे त्यांची 12, तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे 13. 13वरती टिक केली आणि या साईडने पण आपण 13वरती टिक करून एक रेष आखून घेऊयात. सावकाश पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सगळं समजावून सांगितलेलं आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण हे घेऊयात, शोल्डर घेऊयात सुरुवातीला. तर शोल्डर घेतला आहे मी 5.25 आणि मोंढा घेतला आहे 5.75. तर या साईडने पण आपण खाली चेक करायचं आहे, थोडंसं टिकीकडे अलीकडे आली आहे तर आपण ते बरोबर करून घेऊयात. तर 32चा चौथा भाग 8 येतो, तर 8वरती एक टिक करून घेऊयात. आणि शिलाई मार्जिनसाठी दोन्ही घेऊ शकता किंवा दीडही घेऊ शकता, 1.5 इंचही घेऊ शकता शिलाई मार्जिनसाठी तुम्ही. आणि आता इथं आपण बॉक्स आखून घेऊयात. आणि हे बघा, पाठीमागच्या मोंढ्यासाठी 1.5 इंचावरती टिक केली आणि पुढच्या मोंढ्यासाठी आकार देण्यासाठी मी 1 इंचावरती टिक केली आहे आता. आणि या साईडने पेपर करून आपण आकार देऊन घेऊयात मोंढ्याला. हा पुढचा मोंढ्याचा आकार आणि हा पाठीमागच्या मोंढ्याचा आकार. तर आता जितकी घडी आली, आता कंबर त्यांनी कंबर घेर हे केला आहे तो 7 आहे त्यांचा. तुम्ही कंबर घेर नाही टाकलात तरी चालेल, जितकं घडी आली आहे पूर्ण तितकीही घेतलात तरी चालेल. तरी पण मी कंबर घेरचा 7 म्हणजे चौथा भाग 7 घेतला आहे आणि पुढे शिलाई मार्जिन घेतली आहे 1.5 इंच.
आणि बॉक्स तयार करून घेतला आहे. तर आता त्यांनी शोल्डर पण टाकलं नाही आहे त्यांच्या मापावरून आणि गळा रुंदी पण टाकली, म्हणजे शोल्डर टाकलंच नाही आहे, त्याच्यामुळे मी अंदाजेच त्यांचं शोल्डर घेतला आहे. आणि या साईजला इतकं शोल्डर घेतलं तरी चालतं, 5.25. आणि आता गळा रुंदी घेतली आहे मी 2.25ची. आता गळा पण पुढचा त्यांनी टाकला नाही आहे, म्हणून मी 6 इंचच घेतला आहे गळा आणि बॉक्स आखून घेतला आहे. आणि तर आता आपण क्रॉसपट्टी काढून घेऊयात. क्रॉसपट्टीसाठी 2.25 इंचाची घ्यायची आपल्याला क्रॉसपट्टी. 2.25 2.25 पशी टिक करायची अशी आणि मग नंतर एक रेष आखून घ्यायची. आणि आकार क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथं गळ्याच्या साईडने 0.75 इंचावरती टिक करून मी आकार देऊन घेतला आहे. आपल्याला ही क्रॉसपट्टी नंतर वाढवायची असते. तर आता जी पूर्ण घडी आली आहे ती मोजायची आणि त्याचा मध्य करायचा. आपल्याला कटोरी काढायची आहे आता. हे बघा, आता इंचपट्टी मी फोल्ड करून घेतला म्हणजे तो मध्य निघतो आपला. तिथं टिक करून घेतली आणि आता आपण मोजून घेऊयात किती आहे ते. 5 इंच आला आहे. तर आता इथं पण टिक करायची आणि असं पण उभं पण 5 घ्यायचं आहे आणि एक रेष आखून घेऊयात, म्हणजे आपल्याला कटोरीला गोल आकार छान येतो. आणि इथं गळ्याच्या साईडला फक्त 1 इंच घेतला आहे मी, 0.75 इंचही घेतला तरी चालेल. अशी आपण तिरकी रेष आखून घेऊयात. आणि जो मोंड्याचा आणि कटोरीचा किती भाग आला आहे तो बघूयात. तर बरोबर आहे 2.5 इंच आणि आकार देऊन घेऊयात कटोरीला गोल. आणि आता आपण इथं हे सगळं सुरुवातीला कटिंग करून घेऊयात. तर सुरुवातीला पाठीमागलचा भाग कट करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पुढचा आणि पाठीमागलचा दोन्ही भाग निघतील आपले. पुढच्या मोंड्याचा आकार पण आठवणीने कट करायचा.
आता ही कटोरी आणि क्रॉसपट्टी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढून घ्यायचं असतं, याला ठेवूया बाजूला. आणि आता गळा कटिंग करून घेऊया पाठीमागचा. तर त्यांचा गळा आहे 8 इंचाचा, म्हणजे उंची आहे. तर शोल्डरला अर्धा इंच जातो शिवून, म्हणून मी 8.5 इंचावरती टिक केली. आणि बघा इथं, आणि गळा रुंदी 2.25च घ्यायची आहे आपल्याला, पुढचा जितका घेतला आहे तितकाच आखून तुम्हाला हवा असेल तो डिझाईनचा गळा तुम्ही बनवू शकता, आकार देऊ शकता. मी गोलच दिला आहे. आता टक्स टाकून घेऊयात. मध्यभागी बघा गळ्याच्या साईडने 4 इंच घेतला आहे आणि उभा पण 4, इकडे अर्धा आणि इकडे अर्धा आहे, असा तिरकस तिरकस हे 3 पॉईंट जोडून घेतलेत. आता आपण कटोरी दुसऱ्या पेपरवरती वाढून घेऊयात. या पेपरवरती वाढून घेऊयात म्हणजे तुम्हाला कसं वाढवायचं ते समजेल. तर हे बघा मी थोडंसं तिरकं ठेवली आहे कटोरी आणि जशी आहे तशी आखून घेतली आहे. तर मैत्रिणी खूप सावकाश पद्धतीने मी समजावून सांगितलेलं आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर या साईडने 1.5 इंच आणि या साईडने पण 1.5 इंच घेतला आहे आणि जो सेंटरचा आहे तो मध्ये केला आहे त्याचा आणि तिथून 1.5 इंच घेतला आहे खाली. आणि हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आणि हे बघा आता इथं गळ्याच्या साईडनी थोडंसं वाढवायचं आहे हुकलुक पट्टीच्या साईडनी, एकदम 2 रेषे इतकं, आणि इथं अर्धा इंच आणि गोल कटोरीला आकार देऊन घेऊयात. हे बघा तयार झाली आपली कटोरी, खूप छान गोल आणि खूप पफ पण खूप छान येतो या कटोरीचा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कट करून तुम्ही स्वतःचा ब्लाऊज शिवा. तर आता आपली कटोरी पण कटिंग झालेली आहे. आता तेच क्रॉसपट्टी दुसऱ्या पेपरवरती क्रॉसपट्टी पण वाढून घेऊयात. फक्त अर्धा इंचानी खालून वाढून घ्यायची आहे, कारण हीच जर ठेवलो आपण तर कमी पडते. आणि आठवणीने paper cutting करतानाच ही वाढून घ्यायची आहे, नंतर ब्लाऊज पिसावर आपण वाढून घ्यायचं आहे म्हणून ठेवतो, मग विसरून जातो, तसंच मग छोटी पडते. त्यासाठी लगेच पेपरवरती वाढून ती छोटी असलेली फेकून द्यायची आणि हीच वापरायची जी मोठी आपण अर्धा इंचानी वाढवणार आहोत ती. तर हे बघा मी खालून अर्धा अर्धा इंचानी वाढवली आहे, त्यावरती क्रॉसपट्टी ठेवून आखून घेतली आहे. आता कट करून घेऊयात लगेच.
तर आता आपण लगेच बाही बघूयात. तर त्यांच्या बाहीचं माप आहे 4 इंच. हे बघा 4 इंच आहे आणि प्लस 5 टाकलेत आणि प्लस 6 टाकलेत त्यांनी, म्हणजे त्यांच्या साध्या ब्लाऊजचाच माप टाकलं त्यांनी, अस्तरच्या ब्लाऊजचा माप टाकलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मी ह्या साध्या ब्लाऊजची बाही दाखवत आहे. तर हे बघा 1 इंचाने असं फोल्ड करून घ्यायचं आहे साध्या बाहीचं, असं फोल्ड करून मग पुन्हा नंतर आपण माप टाकायचं आहे. तर 4 इंचची पूर्ण तयार बाही 4 इंच आहे. तर आपल्याला आता अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे वरती, त्यासाठी. आणि आपण दुमटायला तर 1 इंच अगोदरच घेतलं आहे दुमडून, त्यासाठी 4.5ची बाही घेणार आहोत, म्हणजे शिवून 4 इंचाची होते. असं फोल्ड करायचं आणि मग नंतर माप टाकून घ्यायचं. अर्धा इंच 4 बाही असेल तर अर्धा इंचच वाढवून घ्या. तर मी 32चा चौथा भाग घेतला आहे 8 इंच. आता दंडघेर त्यांनी नाही टाकला, पण मी माझ्या अंदाजे टाकले आहे 5.5 आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच. आणि आता इथं आपण कॅप हाईट घेणार आहोत 4.5चं 2.5 इंच. जिथे आपण कॅप हाईट घेतलो आहे तिथे एक रेषा आखून घेऊयात. आणि जो दंडघेर घेतला आहे 5.5चा, त्या कॅप हाईट जो आहे तिथे आपल्याला 6.5 इंच, 1 इंच जास्त घ्यायचा आहे आणि टिक करायचं आहे. आणि आता आपण हे पॉईंट जोडून घेऊयात. आणि बाही पण कटिंग करून घेऊयात. तर ही बाही तुम्हाला साध्या ब्लाऊजला चालते आणि अस्तरची बाही जर अस्तरचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही दुसरा माझा व्हिडिओ आहे अगोदरचा 32 साईजचा, तो व्हिडिओ पहा आणि अस्तरची बाही त्याच्यामध्ये पण मी सांगितली आहे अस्तरची, ती कटिंग करून ठेवा. तुम्हाला जेव्हा साधा ब्लाऊज शिवायचा असेल तेव्हा ही बाही वापरा आणि जो अस्तरचा ब्लाऊज शिवायचा असेल तर ती बाही वापरा, ती बाही ठेवून कटिंग करा. तर पिसावरती पेपर पॅटर्न कसं ठेवून कट करायचं हे मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघा. आणि मग काय करते मी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर पुन्हा भेटूया आणखी एक अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.